सर्व डोंगर आहे आणि डोंगरामध्ये खाली खाली घ्या, खाली व्यवस्थित खाली ठेवा त्याला. अगोदर फाडा वरून फाडा त्याला, फाडा आणखीन त्याला फाडा अगोदर, मेन कापड फाडे वरून वरून फाडे. डोंगरामध्ये आपल्याला झाडं लावायची आणि तीच जगायची असे तर. आणि पाण्याचं कमतरता आहे या ठिकाणी, पाण्याचे नियोजन करून नंतर लावायचे त्याला. सरळ करा. आमचे बंधू संदीप नांगरे हे स्वतः झाड लावत आहेत स्वप्रेरणेतून. लावा माती आणखीन त्याला, काडी लावा एखादी, माती लावा. फुल लावलेलं आहे झाडाला.